पाण्याचं ना. नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा फ्रेश टाइम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बोल. Good morning. तर तृषा झाली आहे स्कूलसाठी रेडी. आज थोडं लेट ब्लॉग चालू केला आणि स्वयंपाक वगैरे पण झाला. आज आहे वटपौर्णिमा. इथे मी छान तरी बाज मटकीची भाजी केली आहे, भात लावलेला आहे, पीठ मळून ठेवले आणि याच्यात भजे काढायचे त्याच्यासाठी पीठ असं मिक्स करून ठेवलेलं आहे. आता तृषाला जायचे स्कूलमध्ये सोडवायला. तसं रोज जात नाही तृषाला स्कूलमध्ये सोडवायला, मिलनच जातात. पण आज तिची ते टीचर संबंधित थोडीशी कंप्लेंट आहे, चेंज करायचे टीचर, त्याच्यामुळे जायचं आहे. तर इथे मी ना वटपौर्णिमेला जाण्यासाठी, वडाला पूजायला जाण्यासाठी ताट बनवलेलं आहे. तर हे ताट काय काय घेतलंय, कसं घेतलंय ते ना मी आल्यावरती तुम्हाला सांगते. आणि देवपूजा तर सकाळीच होती आपली नेहमीप्रमाणे. काय करते? आणि आज तिचे केस नाही बांधलेले, कारण वॉश केले केस आणि लाईट गेली आहे नेमकी, ड्राय करायला काही नाही. आणि इथे हे सामान मिलन आता जाणार आहेत फिरायला, त्यांचा हळूहळू एक एक गोष्ट काढून ठेवलेली असं काहीच. पप्पा बाप्पाला जाणार आहेत, बाप्पाला. चल हे डोर क्लोज करू, पुढे जाऊ आपण. इथं कॅट वगैरे येऊन गेलेली दिसते, पाय छोटे छोटे उठलेले आहेत सगळे. आणि स्वयंपाक ना मी बाकीचा स्वयंपाक तृषाला स्कूलमधनं सोडून आल्यानंतर करणार आहे. आणि बाकीचा स्वयंपाक तिला स्कूलमधनं सोडून येते मग करते, म्हणजे तोपर्यंत स्वयंपाक होईल, माझा आवरून घेते. आणि मग त्याच्यानंतर ती स्कूलमधनं आल्यावरती 11:30ला मग तिचं रेडी करून मग आपल्याला पूजा करायला जाता येईल. म्हणून मी अर्धा स्वयंपाक आधी केला आणि अर्धा स्वयंपाक नंतर करणार आहे, म्हणजे एकदम सगळा लोड नको, घाई गडबड नको. त्यात लाईट गेली आज आपली सकाळ सकाळ, पाणी गेले, मिलन तेच सोय करायला गेलेले आहेत बाहेर काहीतरी. ते दोन्ही गोष्टी त्याच्या सण आहे. हो, मी तुला घेऊन येणार आहे ना स्कूलमध्ये
मामा सोबत.
पप्पा मम्मा आता येणार आहेत ना स्कूलला. कोणत्या टीचर सोबत बसायचं? टीचर, ओके, त्यांच्या क्लासमध्ये बसवा मग तू छान. ओके. ते काय होतंय प्रॉब्लेम हिचा की गेल्या वर्षी ज्या टीचर होत्या प्रणिती मिस, तर त्या टीचरशी एकदम असं बॉन्डिंग झालंय त्यांचं, एकदम छान, एकदम फ्रेंड म्हणून. ती आत्ता जरी टीचरला कॉल केला तरी तू म्हणूनच बोलते तिला. कितीदा सांगितलंय टीचर मोठ्या आहेत आपल्यापेक्षा, तुम्ही म्हणायचं तिला. ती म्हणती नाही त्या माझ्या फ्रेंड्स आहेत, तू कधी येणार आहे, तू जेवली का, असं या शब्दात ती बोलत असते. त्याच्यामुळे तिला स्कूलला जायला थोडासा प्रॉब्लेम होतोय. तर आता तेच टीचर संबंधित थोडंसं बोलायचंय की त्या आधीच्या टीचर वगैरे भेटतील का. काय झालं पाण्याचं? नाही होते लाईट. <laughs> <laughs> कसं व्हायचं आता मग टीचरचं? आता चालू आपण आता तृषाला स्कूलला सोडून. जो प्रॉब्लेम होता टीचरचा तो सॉल्व्ह झालेला आहे. अच्छा, तर आता घरातले जे काय बाकी आहेत आपली कामं ते आता पटकन आवरून घेऊ. चपाती बनवते मी आता. चपाती राहिली आहे, खीर बनवायची राहिली आहे आणि भजी काढायची राहिलेत. बाकी झालंय सगळं. पुरी वगैरे त्या सगळ्या गोष्टी नको म्हटले मिलन. आणि दोघंच असल्यामुळे मग विचारून वगैरे केलं ना जे खायचंय ते, मग जरा बरं पडतं. नाहीतर उगाच ते तोंड वाकडं करणार, बळच आपण करायचं म्हणून नको. स्कूलला गेलो होतो, स्कूलचा प्रॉब्लेम झालेला आहे सॉल्व. टीचरचं थोडंसं इश्यू होता तर सरांनी तो क्लिअर केलेला आहे. त्याच्या आता काय प्रॉब्लेम राहिला नाही. मस्त गेली स्कूलला, बसली आहे. आता 11:30ला तिला आणायला जायचं, तोपर्यंत घेऊ सगळं आवरून. मग परत वडाची पूजा करायला जाण्यासाठी रेडी व्हायचं, छान नटायचं थटायचं. तुम्हाला ताट पण दाखवायचंय मला की काय काय घेतलंय मी ताटात. कसं होतं की ज्याची त्याची पद्धत वेगळी, परंपरा वेगळी असं असतं. ते मी आता ताट दाखवताना दाखवेल तुम्हाला. म्हटलं त्याआधी चपाती बनवून घेते, स्वयंपाक आवरून घेते, म्हणजे निवांत आवरायला मग काय टेन्शन नाही. इथे नैवेद्य भरून ठेवलाय मी. आपण जो जो स्वयंपाक केलाय तो 4 नैवेद्य, एक वडाला, तृषाच्या पुढच्या गणबाप्पाला, देवाला आणि तुळशीला असं काही केलंय. आणि हा आमच्यातला मोठं ताट घ्यायचं ना, भजी आहे त्याच्यात, चपाती, खीर आहे. खीर नको, खा ना थोडीशी. हे अशा कारणामुळं स्वयंपाक असा जास्त हेवी नसतो सणासुदीला. करायचं आणि मी एकटीनेच खायचं. मोठं ताट घ्या. तर पुन्हा एकदा हाय. तर असं काहीसं मी छान आवरलेलं आहे. अशी ब्राऊन कलरची साडी घातली आहे, चॉकलेटी कलरची रेडिश, आणि त्याच्यावरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातलेला आहे जो बॉटल ग्रीन कलरचा आहे. मोत्यांची ज्वेलरी घातलेली आहे, बांगड्या वगैरे. मोत्यांच्या बांगड्या मला सापडल्याच नाही, त्याच्यामुळे ह्या अशा बांगड्या घातलेल्या आहेत. टिकली आपली, मोत्यांचे कानातले, सिंदूर वगैरे असं काहीसं, हळदी कुंकू वगैरे सगळं असं प्रॉपर रेडी झाली आहे. आणि ताट दाखवणार होते मी तुम्हाला रेडी झाल्यानंतर. आणि मिलन गेलेले तृषाला आणण्यासाठी स्कूलला, ती येईल स्कूल सुट टायमिंग झालेला आहे स्कूल सुटण्याचा, तर ती येईलच. आल्यानंतर तिचं रेडी, तिला आवरू. तिचं काय ना साधी सिंपल फ्रॉक वगैरे तिला काढून ठेवलेले आत मी तिला जे घालायचं आहे ते. आणि आता रेडी होऊन देवाला नैवेद्य वगैरे, तुळशीला नैवेद्य वगैरे सगळं ठेवून झालेलं आहे. मिलन चाललेले आहेत तिला आणण्यासाठी. आणि ताट आता काय काय बनवलंय मी, कसं कसं घेतलंय ते मी तुम्हाला दाखवते, सांगते सगळ्या गोष्टी. तर आधी आज उठला उठला ना, आधी मी हे पूजेचं ताट केलं. वरती मांडी घालूनच बसते.
पूजेचं ताट केलं आणि या ताटामध्ये ना सूत घेतलंय. सूत म्हणजे दोऱ्यासारखी धागा जो वडाला बांधला जातो ते घेतलाय. आंबा घेतलेला आहे, एकच आंबा घेतलाय, कारण कोणी 5 फळं घेतं असेल अवेलेबल घरात तर 5 फळं घेतं किंवा कोणी एक आंबा. तर आम्ही दरवर्षी फक्त मँगो नेतो, म्हणजे आंबा नेतो, तर ते घेतलेलं आहे. ओटीचं सामान, खाली ब्लाऊज पीस आहे आणि त्याच्यावरती हे सगळं ओटीचं सामान, हे रेडीमेड भेटतं सगळं. ते पॅकेट आणलं होतं, त्याच्यात काळे मणी आहेत, बांगड्या आहेत, आरसा, कुंकवाचं डब्बी वगैरे बाकीचं सगळं सामान आहे. आणि त्याच्यात मी खाली ना तांदूळ टाकलेत. असं काहीसं हे ओटीचं सामान, ब्लाऊज पीस आहे, अगरबत्ती आहेत, नैवेद्य जो आपण नैवेद्य बनवला होता मगाशी दाखवला तो नैवेद्य घेतलाय. पुन्हा एकदा ओटीचं सामान घेतलेले इथे ओटी भरण्यासाठी, तिथे ठेवण्यासाठी झाडाच्या इथे गहू घेतलेले आहेत, डाळ घेतलेली आहे, प्रसाद म्हणून आपलं साखर शेंगदाणे घेतलेले आहेत. गोड नैवेद्य तर आहे, पण दरवर्षी मी हे सगळं ताटात नेते, तेच यावर्षी घेतलंय. कारण प्रत्येकाचे कसं गाव बदललं की परंपरा बदलतात, सगळे रीतिरिवाज बदलतात. तसं मी दरवर्षी आई जसं न्यायची तसं मी दरवर्षी असं काहीसं नेते ठरलेल्या गोष्टी. हळदी कुंकवाची कोयरी, पाण्याचा तांब्या, झाडाखाली लावण्यासाठी दिवा आणि माचीस. दिवा मी तिथेच ठेवून येते, जोपर्यंत राहील तोपर्यंत राहील. असा दिवा घेतलेला आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे थोडंसं. इथे फुलं घेतलेली आहेत, कारण काय झालं येताना ना झेंडूची फुलं आम्ही तिथे थांबलो तृषाला स्कूलमधनं सोडून येताना, तर ते फुलंच अवेलेबल नव्हते, ते मार्केटला गेले होते. आणि मग हे फुलं आपल्या झाडाला आलेले होते, ते फुलं घेतलेले आहेत असे काहीसे. तर असं पूजेचं असं काहीसं मी ताट बनवलेले आहे, जे दरवर्षीप्रमाणे बनवले, जसं दरवर्षी नेते मी तसंच ह्याही वर्षी पाण्याचा तांब्या, असं ताट रेडी आहे. आता तृषा आली की रेडी होऊन मग आपण जाऊयात. पंढरीची वारी चालते पायी पायी, पंढरीची वारी चालते पायी पायी, मिलनराव माझे विठुराया, मी त्यांची रखुमाई.
त्यात वाटेवरी मोगरा.
आत्ता मी जी व्हिडिओला ॲड केली ती एक मी रील बनवली, उखाणा घेतला एक छानसा, तो मला खूप आवडतो, मनापासून आवडतो, माझा फेवरेट उखाणा आहे तो. तोच दरवेळेस कुठं घ्यायचा असेल तर मी तोच घेते ठरलेला. छान वाटतो असं ऐकायला पण आणि घ्यायला पण, असं मला आवडतो पर्सनली. एक उखाणा घेतला, एक रील बनवली छान, ती माझ्या अकाउंटला पोस्ट झालेली, ती मी ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवली. उखाणा कसा वाटला ते नक्की सांगा मला, जमलंय का घ्यायला वगैरे. तर आता तृषा येतीच आहे, आपण जाऊयात आता वडाच्या झाडाची पूजा करायला. तृषा स्कूलमधनं आली, कपडे चेंज केलेत तिचे आणि आता तिला अशी छानशी फ्रॉक घातलेली आहे. जे कलर नाही आहेत ना तिच्याकडे त्या कलरच्या मला फ्रॉक्स किंवा तिला काही जे ड्रेस असतील ना ते घेऊ वाटतात बरं का. भूक लागली का? टिफिन फिनिश केला? काय खाल्लं? काय होतं टिफिनला? <laughs> काय होतं टिफिनला? डोसा. अरे वा, आज तृषाला दिला होता मी टिफिनला डोसा बनवून. केस आहेत व्यवस्थित. काय झालं?
कपाटमध्ये.
झालं चालू.
हा, झालं चालू पाणी? बरं झालं. लाईटवाल्यांना करायचा ना फोन.
म्हणून लाईटीचं लाईट काय नाही.
टाकीत पडलं पाणी.
हा.
जेसीबी आली म्हणून म्हणून. धर.
तुमचं ओळखलं मला फोन.
हा, इथंच आहे ना समोर तुम्ही.
खाली वावरात चालू आहे.
फोन करते मग. टोचते इकडे बघू दे मला काय टोचते. त्याला तर टोचण्यासारखं काहीच नाही बाबू. हे स्लीव्ज नाही टोचत नाहीत त्या, त्या अव्वळ आहेत वाटतं थोड्याशा. मग? मग
हे तोट्याने हे मऊ आहे, हे तोट्याने हे तोटे हे मऊ आहे.
हे मऊ आहे का? हे खाली मऊ आहे. ओके, इकडे दाखव सगळ्यांना. अशी स्टिच करून घेतलेली फ्रॉक ही तृषाची. राऊंड राऊंड फिर, थांब, स्लो स्लो स्लो. हो, कशी दिसतीये. कलर पण थोडा डिसेंट आहे हा. तर चला, ताट वगैरे रेडी, आता जाऊ आपण. तिची चप्पल
कुठे?
आहे इकडे, जाऊ दे, ती घालता येईल आता ती. हा, चिखल मध्ये बस, चिखल लागलाय तिला.
तर आता निघालोय आपण. वडाचं एक झाड आहे तिकडे, आपण राहतो तिथनं थोडं पुढं अर्धा एक किलोमीटरवरती असेल बरं का, 1 किलोमीटरवरती किंवा जास्तही असेल. तिकडे चाललेलं. गेल्या वर्षी मी तिकडेच गेले होते पूजेला. गावामध्ये वड आहे बरं का, पण तिथे इतकी गर्दी असते ना, पूर्ण गावात एकच वड आहे जो मला माहीत आहे. तो आपलं घर आहे ना आईंचं, त्या घराच्या तिथेच आहे. पण खूप गर्दी असते तिथे व्यवस्थित. मग फोटो नाही, पूजा नाही, काही नाही, व्हिडिओ नाही असं होतं. पण म्हटलं मग तिथे नको जायला गर्दीत वगैरे, म्हणून मी इकडे चाललोय. आपण राहतो तिथून थोडंसं पुढे येते. गेल्या वर्षी गेलो होतो तिकडे. पूर्ण रोडनी वडच नाही आहे या कुठेच, आणि जे वड होते ते वड सुद्धा तोडलेले आहेत काही कारणामुळे. आपल्या गावातलं ते शंकराचं मंदिर आहे ना, कारेश्वराचं महादेवाचं, त्या मंदिरात पण 2 वड होते, ते वड पण नाही आहेत आता. काय माहिती काय कारणामुळे काढलेले आहेत. नाही तर सगळ्या बायका ते 2-3 ठिकाणी होते ना, मग जरा गर्दी कमी व्हायची. मग एकाच ठिकाणी असल्यामुळे आता सध्या जरा जास्त गर्दी होती एकाच वडाला. तर आता पुढे बघू वड आहे तिकडे पण की नाही. आता आलो आपण त्या रोडला. गेल्या वर्षी मी जिकडे आले होते तिकडे करडे रोड, पण इथे रोडचं काम चालल्यामुळे पूर्ण वड तोडून टाकलेत रोडला. म्हणजे पूर्ण एक सोबत एक सोबत एक सोबत अशी लाईनच होती पूर्ण वडांची या रोडला बरं का सगळीकडे. पण एक सुद्धा वड नाहीये इथे. पूर्ण वड तोडून टाकलेत, वडाची झाडं तोडून टाकलेले आहेत. गेल्या वर्षी आलेले, त्याच्यावरती काय परत या रोडला येणंच झालं नाही माझं. तरी बघा रोडला दिसतंय तुम्हाला पडलेले लाकडं वगैरे, ते वाळून गेलेले वडाची झाडं आहेत, रोडच्या कामामुळे तोडून टाकलेले आहेत. आता शोधायला लागेल आपल्याला वडाचं झाड कुठेतरी.
असा प्रॉब्लेम अचानक आला आता काय माहिती आपल्याला पण ना की इकडची झाडं तोडलेत किंवा रोडचं काम झालंय, नाहीतर मग तिकडे गावातच गेलो असतो. मग शोधल्यानंतर हा एक वड भेटला बरं का. त्याच रोडने थोडंसं अजून जास्त पुढे आलो आणि हा एक वड भेटलाय पूजेसाठी.
कशाला?
बाप्पा करायचा ना आपल्याला.
तोडते मला तोंड.
टोचते. मेहनतीने झाड सापडलं एवढं फिरून फिरून.
ए बाब्या, ए बाब्या.
तुला काय टाकायचं?
ते काय?
हवा लई आहे.
ते टाकू का?
सगळी टाकतो.
हवा खूप होती. वड मोकळा ढाकळा वडाचं झाड होतं. आधी पण भरपूर बाया तिथे पूजा करून गेलेल्या होत्या. खाली सामान वगैरे तुम्हाला दिसतच असेल, सगळं भरभर भरभर हवेमुळे होत होतं. त्याच्यामुळे मी थोडंसं ओव्हरऑइस केलेलं आहे. पूजा केली मस्त. आपण जे सामान आणलं होतं पूजेसाठी, तृषाने हेल्प केली मध्ये मध्ये, मी हे टाकते मी ते टाकते, ते चालू होतं तिचं. तिला असं वेगळं काहीतरी बघायला छान वाटतं. ही पूजा वडाची का करतात काही नाही हे नाही सांगितलं बरं का मी तिला समजून. फक्त हे झाड आहे आणि त्याची पूजा करायची एवढंच तिच्या डोक्यात आलं की मम्मा ट्रीला बप्पा करते एवढंच ती म्हणत होती. आणि ते पूजा वगैरे सगळं आपण आणलेलं सामान ठेवलं, मांडून वगैरे झालं, फेऱ्या मारल्या झाडाला छान 7 फेऱ्या.
झाड भारी बरं का, छान सापडलं मोकळी जागा.
बस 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 मम्मा.
हा 7 करायचे असतात बाबा, 7 राऊंड.
बस.
हा सातवा आहे ना?
मला काय माहिती. एखादा कमी आणला तर बरं होईल. एखादा कमी आणला तर बरं होईल.
कमी कशाला, जास्त मारल. 14.
छान पूजा झाली, सगळंच मोकळं ढाकळं होतं त्याच्यामुळं सगळं मस्त पूजा करता आली, फेरे पण छान मारता आले, व्हिडिओज पण घेता आले व्यवस्थित. आणि आता घरी चाललेलो आहे पुन्हा. आणि आता हा ब्लॉग आहे ना मी इथेच वटपौर्णिमेचा एंड करते. घरी गेल्यावरती तृषालाही खाऊन पिऊन झोपावं लागेल. स्कूलमधनं आली ती आपण डायरेक्टली इकडे आलो. तर आता मला पण खूप भूक लागलेली. उपवास आमच्या इकडे आहे ना, म्हणजे माझ्या आई म्हणजे सासूबाई, पहिली वटपौर्णिमा होती माझी, वडाला जाऊन आले मी आणि लगेच ते म्हटलं की उपवास सोडून घे, वडाला जाऊन आल्यावरती जेवलं तर चालतं. मग मी तेव्हापासून तसंच करते, वडाला जाईपर्यंत उपवास धरते आणि आल्यावरती उपवास सोडते. असं काहीसं ज्याच्या त्याच्याकडची पद्धत वेगळी, पण आईंनी जसं मला सांगितलं होतं पहिल्या वटपौर्णिमेला मी तसंच करते. बाकी मला काही माहीत नाही जास्त याचं लॉजिक वगैरे. तर आता घरी चाललोय आपण. कसं झालं तुम्हाला माझं लुक, तृषाचं लुक कसं वाटलं, वटपौर्णिमेचा आमचा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
तर चला, असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि तृषा झोपल्यामुळे मला आहे ना याला थोडं थोडं हळूहळू व्हॉइस करता आले, ते तुमच्या लक्षात आलं असेल. स्लो बोलल्यावरती तृषा झोपलेली असती. बाय.